बी एस सी पदवीधारक उर्दू माध्यमाच्या शिक्षकांना प्राथमिक पदवीधर दर्जावाढचे लाभ देण्यात यावे या मागणीसाठी जिल्हा परिषद बीड येथे महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटना व पात्र उर्दू शिक्षक आजपासून बेमुदत उपोषण करत आहे. यामध्ये अनेक महिला शिक्षिका सुद्धा उपोषण करीत आहेत. जिल्हा परिषदेत अनेक वर्षापासून विज्ञान, गणित विषय शिक्षकांचे पदे रिक्त असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. तरी प्राथमिक शिक्षणाधिकारी श्री फुलारी यांनी त्वरित या विषयाचा पाठपुरावा करून सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्याकडून ह्या मागण्या मान्य करून घ्याव्यात अशी मागणी जिल्ह्यातील जनतेतून होत आहे. मराठी माध्यमाच्या शिक्षकांना प्राथमिक पदवीधर हा दर्जा देण्यात आला, परंतु उर्दू माध्यमाच्या शिक्षण शिक्षकांना यापासून वंचित ठेवण्यात आलं. आज जिल्हा परिषद बीड समोर या शिक्षकांनी बेमुदत उपोषण सुरू केलेलं आहे. आपण त्यांची भेट घेतलेली आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्या नेमके काय मागण्या आहेत, त्यांच्या काय वेदना आहेत. आपल्यासोबत महाराष्ट्र राज्य उर्दू शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शेख माजे सर आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊ घेऊया काय मागण्या आहेत. सर,
शासनाचा असा आदेश आहे की जे कुणी बी एस सी धारक शिक्षक आहेत त्यांना प्राथमिक पदवीधरचे दर्जावाढ देण्यात यावे. त्याकरिता तसा पत्रही निघालेला आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदने सेवाज्येष्ठ यादी तयार करून उर्दू मराठी या दो दोघांनाही समुपदेशनासाठी जिल्हा परिषद इथे बोलवले होते. परंतु एक दिवस अगोदर त्यांनी एक पत्र काढलं की उर्दू शिक्षकांना या उपदेशनाला येण्याची गरज नाही, त्यांना आम्ही नंतर देऊ, असे पत्र काढून त्यांना वंचित ठेवले गेलेले आहे. आमच्या जिल्ह्यात शाळा पहिलेच अल्पसंख्याक समुदायाचे असल्यामुळे पहिलेच कमी शाळा असतात, तरी पण त्यांना विद्यार्थ विद्यार्थ्यांच्या गैरसोय आणि शैक्षणिक नुकसान होत असूनही सुद्धा सदरील शिक्षकांना प्राथमिक पदवीधरचे दर्जावाढ देण्यापासून वंचित ठेवले जात आहे. हे आमची मागणी आहे की जसे मराठी शिक्षकांना प्राथमिक पदवीधरचे दर्जावाढ देण्यात आले आहे, तसेच आम्हालासुद्धा उर्दू शिक्षकांना पण सुद्धा प्राथमिक पदवीधरचे दर्जावाढ देण्यात यावे. आम्ही पण बी एस सी धारक, आम्ही पण डी बी एस सी पूर्ण केलेलं आहे, आम्ही पण पात्र आहे, हेच आमची मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही बेमुदत उपोषणासाठी आम्ही बसलो आहोत.
महिला शिक्षिका पण आहेत, त्यांच्या काय वेदना आहेत हे जाणून घेऊया. मॅडम, काय नेमकं काय आपल्या मागण्या आहेत?
आमची मागणी, आज आम्ही इथे बेमुद्दत उपोषणवर बसलेलो आहोत. आमची बहिणी पण आहेत आणि भाऊ पण बसलेले आहेत इथे. आमचं म्हणणं एकच आहे की शिक्षण अधिकारी साहेबांना आम्ही खूपदा त्यांना भेटलो, सी ओ मॅडमांना पण भेटलो, परंतु त्यांचं जे पॉईंट पॉईंट ऑफ व्ह्यू आहे आमच्याकडून, तर ते निगेटिव्ह दिसत आहे आम्हाला. कारण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही प- पहिल्यांदा पोर्टलवरचे जे शिक्षकांना अ, पदस्थापना देऊ आणि नंतर त्यांच्यानंतर तुमचा विचार करू. तर आमचं हेच बोलणं आहे की जागा जितकी आहेत तर आम्ही प्रमोशनवरची, कारण जी आर आहे गव्हर्नमेंटचा की तुम्ही पहिल्यांदा प्रमोशनची जागा भरा आणि नंतर पोर्टलवाल्यांना द्या. परंतु जे अ, अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे ते अ, थोडंसं गोंधळ होत आहे आम्हाला पण, की कारण जी आर निघालेला आहे आणि तुम्ही गव्हर्नमेंटचं जे जी आर आहे त्याच्यासोबत तुम्ही ते आमच्यासोबत ते अन्याय होत आहे. कारण आम्ही प्रमोशनवरची अ, शिक्षक आहोत, कोणाला वीस वर्ष झालेले आहे, कोणाला पंधरा वर्ष झालेले आहे शिक्षकांना, आणि तुम्ही जे नवीन विद्यार्थी येत आहे त्यांना तुम्ही प्रॉपरमध्ये आणि अ, जे अ, जास्त सोयीची जागा आहे ते तुम्ही त्यांना देऊ इच्छितात. आणि जे वीस वीस वर्ष बाहेर सर्व्हिस केलेले आहे, अ, बीडच्या बाहेर तालुक्यामध्ये त्यांची सर्व्हिस झालेली आहे, आता ते थकलेले आहे, त्यांना थोडंसं तुम्ही अ, जर इथे सोयीची जागा दिली तर त्यांच्या त्यांच्यावर अन्याय होणार नाही. आणि जे पोर्टलवरचे विद्यार्थी आहे ते आता यंग आहे, ते करू शकतात. थोडंसं अ, जे जागा त्यांना ते सोयीची नाही मिळाली, परंतु ते जेव्हा त्यांची सर्व्हिस दहा बारा वर्ष हो होणार तेव्हा त्याच्यानंतर ते प्रॉपरला आणि जे सोयीची जागा आहे ते त्यांना भेटणारच आहे. आणि ते रूल्स पण आहे, अ, कारण प्र- जे प्रमोशन आहे, प्रमोशन ते सातत्याने चालूच आहे ना, आणि तुम्ही हे रूल इथे थोडंसं तोडण्याचे प्रयत्न करीत आहे, ते आम्हाला खूप वाईट वाटत आहे. तर आमचं हेच म्हणणं आहे की आमच्यासोबत न्याय करा आणि जे पूर्वीपासून जे रूल चालू आहे ते सतत ठेवा. काहीतरी नवीन आपल्यापासून काहीतरी नवीन घडवण्याचा प्रयत्न अ, करू नये अशी अशी आमची विनंती आहे आणि आमच्यासोबत न्याय असला पाहिजे.
हे जे उर्दू माध्यमाचे गणित आणि विज्ञानचे जे शिक्षक आहेत त्यांना दर्जावाढ देण्यासाठी आम्ही येथे बसलेलो आहे. कारण पवित्र पोर्टलमध्ये जे नवनियुक्त शिक्षकांना माननीय संचालक साहेबांनी सांगितले आहे की हे शिक्षकांना पदोन्नती देण्या दिल्यानंतर त्यांना नियुक्त्या देण्यात याव्या, परंतु माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनी मराठी माध्यमाचा व उर्दू माध्यमाच्या शिक्षकांना बोलविले होते. तरीही एक दिवस आधी त्यांनी पत्र काढलेलं आहे की उर्दू माध्यमाचे शिक्षक या समुपदेशनाला अनु हजर राहण्याची गरज नाही, कारण त्यांना <clears throat> या दर्जावाढ देण्यात येणार नाही. तरी मराठी माध्यमाच्या शिक्षकांना दर्जावाढ देण्यात आलेली आहे आणि उर्दू माध्यम माध्यमाच्या शिक्षकांना दर्जावाढ देण्यात आलेली नाही. तरी आम्ही या मागणीसाठी आम्ही येथे उपोषणाला बसलो आहेत आहोत, कारण की उर्दू माध्यमाच्या शिक्षकांनासुद्धा गणित व विज्ञान विषयाचे शिक्षकांना दर्जावाढ देऊन आम्हाला न्याय देण्यात यावा या मागणीसाठी आम्ही येथे बसलेलो आहोत.